बाबा सा घाटावर निघलाय.
मित्रांनो, आज एक आपल्याला प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली. आपला इकडे कॉकटेल होता, रायबा होता विरुद्ध फोर एक्स फोर चिक्क्या होता. एक प्रेक्षणीय बिनजोड होती आणि एक मोठी शर्यत होती. अं, शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, आजचा नियोजन कसं काय झालं सांगा ना.
आजचा नियोजन म्हणजे अचानक आमचं नियोजन जुळून आला. आम्ही रायबाला पळताना बघितलं होतं दोन तीन वेळा, त्याच्यानंतर ठरवलं आम्ही पैरा करायचा.
हम्म.
मग त्यांचा भावेश म्हणून पोरगा आहे, त्याला फोन केला, त्याने आम्हाला बैल दिला, त्याचा पण खूप खूप आभार मानतो मी.
अं, दादा आज कॉकटेल सोबत पण चांगले चांगले पैरे करता. अं, नक्कीच रायबा एक चांगला स्पीड लावतोय आणि एक मस्त मस्त शर्यत झाली. शर्यतीबद्दल सांगा ना, कारण का समोरची गाडी पण एक मोठीच होती.
अ, श- समोरची गाडी पण मोठीच होती. म्हणजे गेल्या वर्षी मथुर सोबत चिक्क्याची शर्यत झाली होती, तेव्हा पण मथुर अ, जिंकला होता. पण अ, चिक्क्या आणि त्यांची घरचीच गाडी होती कोलिकोपची, ती पण गाडी अतिशय सुंदर पळत होती. आणि आपला रा कॉकटेल आणि रायबा ही पण गाडी एकदम म्हणजे जबरदस्त गाडी पळाली.
मला तर वाटतं पहिल्यांदाच अं, पळाली असेल ना?
हो, ही गाडी पहिल्यांदाच पळाली.
तर कॉकटेलमध्ये ना आपण अं, प्रत्येकाला म्हणजे बरेच जणांना पैरे वगैरे देता, प्रत्येक वेळेस नवीन नवीन पैरे करता, काय नक्की उद्देश काय तुमचा?
अ, काय आपण मैत्री खातीर सर्वांसोबत पहिले करतो आणि मैत्री जोपासतच हा छंद आपण करतोय, सर्वांना सोबत घेऊनच चालतोय.
हम्म. दादा मथुरला म्हणजे आता अड्ड्यामध्ये जसं कॉकटेल आला ना, व्हिडिओ टाकल्याच्या नंतर एकच चर्चा की मथुर मैदानात, मथुर कधी मैदानात.
मथुर पण येईल लवकरच मैदानात, थोडा आराम घेतलाय.
हम्म.
एक शर्यत झाली आपली दिसायला चांगली अशी.
हम्म.
आता याच्यानंतर अजून थोड्या दिवसामध्ये मथुर पण दिसेल मैदानात, आपली घरची गाडी सुद्धा पळताना दिसेल कॉकटेल आणि मथुर.
हम्म. दादा ग- घाटावरती मथुर कधी जाणार आहे?
अ, घाटावरती अकरा तारखेच्या मैदानासाठी मथुर जाणार आहे.
हम्म, पैरा वगैरे झालाय का?
पहिला झालाय, पहिला दादाने केलाय, चांगला असा पहिला आहे.
हम्म. चांगला आहे का? क- पळालेली का अगोदर कधी गाडी?
नाही नाही, नवीनच बैल आहे.
ओके, म्हणजे <laughs> म्हणजे एक इंटरेस्टिंग असा पायरा आहे.
हो,
अ, दादा बाजीबद्दल खूप जास्त चर्चा होतं, बाजीबद्दल सांगा ना, कारण का बाजी जसा रिकवर होत आलाय, तुम्ही स्टेटस वगैरे टाकताना त्याची मुलं लोक अतिउत्साही होतात आणि मग कमेंट चालू होतात.
बाजी पण झालाय आपला रेकॉर्ड. थोडाफार राहिला, आता पोहणी काढणार आहे, मग आठ ते दहा दिवसामध्ये फेरा पण काढणार आहे, बघूया कसं काय.
हम्म. पडलेला का कधी फेरा पडलेला बाजीचा आता मध्ये?
नाही, आता फेरा नाही दिला, पहिले पोहणी काढणार आहे, नंतर फेरा टाकणार आहे.
बाजी सध्या आता आहे कुठं?
आहे आपले मित्र सुशांत कोंडरे आणि संग्राम त्यांच्याकडे आहे पुण्याला.
हम्म. दादा बाजीचं म्हणजे कोणी बघितलं नक्की, म्हणजे आपला डॉक्टर कोण होते?
डॉक्टर त्यांचं नाव ना माहीत, सासवडचे डॉक्टर आहेत.
हम्म.
आपले सुशांतने सांगितलं होतं चांगला डॉक्टर आहे बोलतोय, शंभर टक्के खात्री म्हणजे देतोय का करून देईल बैल व्यवस्थित, त्याच्यामुळे तिथं पाठवला आणि आता झाला ऐंशी टक्के तरी बैल कव्हर होत आलाय.
हम्म. हम्म. दादा बाजीसाठी तुम्ही जाम मेहनत घेतली, कुठंच काय होत नव्हता, वर्षभर ती बस बसून ठेवला, त्याच्यानंतर आज परत एकदा म्हणजे बाजी नव्वद टक्के तरी रिकवर झालाय.
बाजीसाठी म्हणजे कुठल्याच बैलासाठी एवढी मेहनत नसेल घेतली आम्ही, तेवढी बाजीसाठी मेहनत घेतली आहे. बघूया आता एवढं केलंय, आता जर कव्हर झाला तर म्हणजे तो एक आमचा हुकमी एक्का आहे.
हम्म. नक्कीच दादा, अं, येणाऱ्या कालामध्ये आपल्याला बाजी पण ब- बघायला भेटणार आहे, म्हणजे मुंबई बिंजोड वर्ष संपता संपता बाजी येईल का मैदानामध्ये?
हो, शंभर टक्के बघूया. आता आठ दहा दिवसामध्ये फेरा काढणार आहे. फेरा टाकल्यानंतर जर नाही लंगडला पायामध्ये तर शंभर टक्के मैदानात दिसेल.
हम्म. हम्म. दादा, छोटा मथुर कधी आणताय?
छोटा मथुर हा घरी आपले बैल भरपूर आहेत, त्याच्यामुळे काय आणत नाही.
हम्म.
बघूया, जमलं तर या महिन्याच्या एंडिंगला किंवा पुढच्या महिन्याच्या एंडिंगला आणूया.
दादा, तुम्ही एवढी सगळी बैल हे करता, पण प्रेक्षक एवढं हे आहेत ना की अं, हा बैल कुठं आहे, तो बैल, म्हणजे एक हजार एक दावणीला आल्याच्या नंतर एक चर्चा होते का आता रॉबिनचं पण झालं, आता रॉबिन अं, दिलं आपण दादाच्या ओळखीमध्ये, पण अं, सांगा ना ते रॉबिनचं नक्की काय ते.
हो हो अं, नाही, आपले मित्र आहेत त्यांच्याकडे दिलाय, अनंत दादाकडे.
हम्म.
अं, तो पण आपण दोस्ती यारीमध्ये दादाने दिलाय. अं, तो पण मै- हल्ली चांगला बोलतोय, मैदानामध्ये असतोय तो पण, पण तो त्यांच्या नियोजनात आहे.
हम्म. चालेल दादा, मथुर आता थोड्याच वेळानंतर अं, म्हणजे अं, घाटावरती कधी जाणार आहे काय बोलले?
जाणार आहे दोन तीन दिवसात.
दोन तीन दिवसामध्ये जाणार. शुभेच्छा असतील दादा तुम्हाला, असाच कॉकटेलमध्ये गुलाल घेत राहा आणि एक आनंद आहे.
धन्यवाद.
दादा, अं, अजून म्हणजे खरेदीबद्दल बोलतायत लोकांना की काय विषय तो?
हो, बघूया, दादाने खेळ नवीन बघितलेत बैल एक दोन, एखादा घेऊ.
हम्म. नक्कीच अं, आज कॉकटेल पण धावणे लागले, एक अं, मोठा असा नंदी आहे, चांगली शर्यत झाली. शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.